नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आवळा नवमीची कथा जाणून घेणार आहोत. तसेच आवळा नवमी का साजरी केली जाते हेही या व्हिडिओमध्ये मी आज तुम्हाला सांगणार आहे. नुकती आवळा नवमीची कथा ऐकल्याने वर्षभर लक्ष्मीप्राप्ती होते. तर लक्ष्मीप्राप्तीसाठी ही कथा आवळा नवमी दिवशी जेव्हा वेळ मिळेल तेव्हा नक्की ऐका आणि एकदा कथा ऐका आणि वर्षभर देवी लक्ष्मीची कृपा मिळवा. तर आता या कथेला सुरुवात करूया. आवळा नवमी कथा अशी आहे की आवळा नवमीला आवळ्याच्या झाडाची पूजा करून त्याखाली भोजन करण्याची परंपरा स्वतः देवी लक्ष्मी यांनी सुरू केली होती. या संदर्भात एक कथा आहे की जेव्हा देवी लक्ष्मी पृथ्वी भ्रमणासाठी आली होती तेव्हा रस्त्यात त्यांना भगवान विष्णू आणि शिव या दोघांची सोबत पूजा करण्याची इच्छा जागृत झाली. परंतु देवी लक्ष्मी यांनी विचार केला की विष्णू आणि शिव यांची सोबत पूजा कशा प्रकारे शक्य आहे. तेव्हा देवी लक्ष्मीच्या ध्यानात आले की तुळस आणि बेल याचे गुण आवळ्याच्या झाडामध्ये आढळतात. तुळस विष्णूंना प्रिय आहे तर बेलपत्र महादेवाला. तेव्हा आवळ्याच्या झाडाला प्रभू विष्णू आणि शिव यांचे प्रतीक मानून देवी लक्ष्मी यांनी आवळ्याच्या झाडाची पूजा केली. पूजेमुळे प्रसन्न होऊन प्रभू विष्णू आणि शिव प्रगट झाले. तेव्हा लक्ष्मी देवींनी भोजन तयार करून आवळ्याच्या झाडाखाली दोन्ही देवांना जेवू घातले. नंतर स्वतः भोजन केले. या दिवशी ही घटना घडली त्या दिवशी कार्तिक शुक्ल नवमी तिथी होती. तेव्हापासून ही परंपरा सुरू आहे. अशा प्रकारे लक्ष्मीदेवीची कृपादृष्टी आपल्यावर सदैव राहण्यासाठी या वर्षीच्या आवळा नवमीला ही कथा नक्की ऐका. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.